सर, ठाण्यामध्ये ठाण्यामध्ये जे आहे मतदानाची प्रक्रिया सुरू झालेली आहे, परंतु यावेळेस मतदाते फार कमी प्रमाणात पाहायला मिळतात. काय सांगाल याबद्दल?
ठाणेकरांना मी एवढंच आवाहन करेल की मी डॉक्टर असून माझं सगळं कामधाम सोडून मी स्वतः मतदान करून आलेलो आहे. आज ठाणे महापालिकेचं इलेक्शन पूर्ण ठाणे शहरामध्ये चालू आहे, तर आपणही घराच्या बाहेर पडावं, आपले कामधाम थोड्या वेळासाठी थांबवावेत आणि मतदानामध्ये सहभागी व्हावं. एक सुजाण नागरिक म्हणून आपणाला जो संविधानाचा अधिकार दिलेला आहे मतदानाचा, तो सगळ्यांनी योग्यरित्या वापरावा आणि आपला मतदानाचा टक्केवारी वाढवावी. अजूनही दोन अडीच तास बाकी आहेत, तर जास्तीत जास्त लोकांनी यावं, मतदान करावं आणि आपण या संविधानासाठी जे काही मतदानाचा अधिकार दिलेला आहे त्याचा योग्य वापर करावा.
सर, मोठ्या प्रमाणात तरुण वर्ग यावेळेस मतदानापासून जे आहे दूर राहिलेली पाहायला मिळते. काय तरुणांना मेसेज, लोकशाही बळकट करण्यासाठी मतदान किती महत्वाचं आहे?
गेल्या वेळेस आपण बघितलं असेल की लोकसभा असेल, विधानसभा असेल, एक चांगला उत्साह दिसत होता. पण यावेळेस थोडंसं जरा जे काही पॉश सोसायटीज आहेत किंवा हायराईज सोसायटीज आहेत तिथून लोकांचा उत्साह कमी दिसतोय. अजूनही middle class, lower middle class लोक चांगल्या प्रकारे मतदानासाठी उतरताना दिसत आहेत, परंतु आपण जे काही अफ्लुएंट समजतो स्वतःला आणि आपण मतदानासाठी जात नाही, हेही चुकीचं आहे.
अच्छा.
आपणही ह्या लोकशाहीचा हिस्सा आहोत आणि आपण सगळ्यांनीच आपलं कामधाम असेल, उद्योग असतील, थोड्या वेळासाठी आपण स्टॉप घेतला पाहिजे, ब्रेक घेतला पाहिजेत आणि आपण मतदानासाठी रस्त्यावर उतरला पाहिजेत. तरुणांनी विशेषतः सगळ्यांनी आपण ह्या हिरिरीने अशा या लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये सहभागी झालं पाहिजेत, कारण की नंतर इलेक्शन नंतर आपण म्हणतो की आपल्या लोकप्रतिनिधींनी हे केलं नाही, ते केलं नाही, म्हणून तो म्हणण्याचा अधिकार आपल्याला राहणार नाही. त्यामुळे सगळ्यांनी माझं हे अजूनही कळकळीचं आव्हान आहे की राहिलेले दोन तास आहेत तर आपला मतदानाचा टक्केवारी कसा वाढवता येईल यासाठी सगळ्यांनीच त्याच्यामध्ये सहभागी व्हावं. आपण मतदान केंद्रावर जावं. यावेळेस तर जास्त गर्दीही नाही आहे, हार्डली तुम्हाला दहा ते पंधरा मिनिटांमध्ये मतदानाची सर्व प्रक्रिया पूर्ण होत आहे. तर ठाणेकरांनी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये यामध्ये सहभागी व्हावं आणि आपल्याला जो अधिकार दिलेला आहे संविधानाने त्याचा योग्य वापर करावा. Thank you.